ती मानाची गाडी ज्यांनी या ठिकाणी या कमिटीच्या विनंतीला मान दिला आणि जवळपास दीडशे किलोमीटरवर या ठिकाणी फक्त खास आकर्षण म्हणून या ठिकाणी उपस्थित राहिले किरण ड्रायव्हर रामपूरकर.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर जबरदस्त असं महाराष्ट्रातलं मैदान भरलं आहे आज, ना भूतो ना भविष्य तो अशा प्रकारचं मैदान आहे. लोकांनीच ज्याला जाहीर केले हिंद केसरी असं मैदान. जबरदस्त अशी जोडी आज आपल्याला पाहायला मिळाली आहे. तर मित्रांनो, यांच्याकडून आपण थोडीशी माहिती घेऊया कशा प्रकारची गाडी पळते. ही गाडी खूप लांब आली आहे या साईडला पळायला आणि सगळ्यात खास वैशिष्ट्य असं म्हणजेच की ही गाडी बिना ड्रायव्हरची पण पळती. बिना ड्रायव्हरची जबरदस्त अशी पळ करणारी जी गाडी आहे, कोकणातली गाडी आहे. कोकण केसरी हा किताब या बैलांनी मिळवलाय आणि दिसायला पण एकदम वेगळीच ही बैल आहेत. एकदम प्युअर असं गावठी आपण यांना म्हणू शकतो. त्यांची हाईट पण बघू शकता, शरीरयष्टी पण बघू शकता, वेगळी आहे बाकीच्या बैलांपेक्षा. त्यांना कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारे ती वेगळी करते ती बैल. आज आपण त्यांची माहिती घेऊया. दादा नमस्कार तुमचं.
नमस्कार.
अं, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. अं, दादा, कसं मैदान मैदान कसं भरले आजचं?
मैदान हे महाराष्ट्रातलं एक नंबर मैदान आहे आणि हिंद केसरी मैदान आहे, म्हणून आम्ही आमचे हे कोकण केसरी वासरं आम्ही या मैदानासाठी एक अ, हौस म्हणून त्यांना घे घेऊन आलो.
म्हणजे आता मानाचं जे आपण मैदान म्हणतो पुसेगाव कोरेगाव, त्यातलंच पैकी आता एक पेडगावचं मैदान झालंय,
त्यातलंच एक मैदान आहे त्या हं, त्यातलंच एक मैदान आहे, लांबून आलो.
त्यामुळं तुम्ही एवढ्या लांबनं आलाय. दादा, तरी प्रवास किती किलोमीटरचा करून आलाय तुम्ही?
एकशे ऐंशी किलोमीटर.
एकशे ऐंशी किलोमीटर.
एकशे ऐंशी किलोमीटर.
तर कोकणातनं जवळजवळ एकशे ऐंशी किलोमीटरचा प्रवास करून हे दादा या ठिकाणी आलेत. तर दादा, ही जी आपली जोडी आहे त्यांची नावं पहिली सांगा मला काय आहे?
हा चेटूक.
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 हा.
आणि हे वादल.
तर मित्रांनो, हे- या- ह्याचं नाव चेटूक आहे. ह्याचं वय काय तरी दादा आत्ता?
आत्ता म्हणजे एक चार वर्षाचा आहे हा.
चार वर्षाचं आहे. आणि ह्याची जात कुठली आहे ती नेमकी?
हे प्युअर गावठी.
प्युअर गावठी.
प्युअर गावठी.
गावठी बैलांमधला एकदम प्युअर गावठी आपण म्हणतो ना की ज्या प्युअरच म्हणा, शंभर टक्के गावठी त्यातलं आहे.
शंभर टक्के गावठी.
कारण का आता जास्त करून आपण शर्यतीतली बैल बघतो, एकदम उंच असतात, धिप्पाड असतात, शरीराने मजबूत असतात. तसं यांच्याकडे बघितलं तर वाटत नाही. आणि आता आठ नंबरच्या गटात गाडी पळाली, एकदम सुंदर अशी गाडी पळाली. आणि याच्या अगोदर कधी आलेल का ह्या साईडला साताऱ्यामध्ये तुम्ही?
आम्ही ह्याच्या आधी एक महिन्यापूर्वी, पंधरा पंधरा महिन्यापूर्वी पो कराडमध्ये अ, अं, पोटले गावामध्ये आलतो.
कराड.
हां, तिथे एक आकर्षण म्हणून आम्हाला त्यांनी बोलवलं होतं, खास आकर्षण म्हणून. आणि तिथे ही गाडी बिना ड्रायव्हरची पळाली होती आणि एक नंबर जबरदस्त गाडी पळाली होती. कोकणामध्ये पण बिना ड्रायव्हरची ही गाडी पळते.
तर दादा, कोकणात ज्यावेळेस तुम्ही पळता तर कशा प्रकारचं तिकडच्या साईडला शर्यती तुमच्या असतात नेमक्या?
तिकडे सुद्धा हे तीन फेऱ्याचंच मैदान असतंय आणि अं, आमच्याकडे चिखल एक नागरिक स्पर्धा असते, तिथे सेकंदच असतात, तिथेही तिथेही आज जोडी नंबरामध्ये असतात.
म्हणजे आपलं जसं छ- सातारी छकडी स्पर्धा आहे तीन फेऱ्याची, तशी पण बैल पाळतात.
हा
आणि जी चिखल नांगर असती, जी सेकंदावरची असती नांगर असतो त्याला, त्यात पण आपली बैल पाळतात.
हा त्यात पण ही पलतात. ह्या वर्षामध्ये ह्या बैलाने चार नंबर केले आणि ह्या बैलाने एक दोन तीन चार नंबर, एक दोन नंबरचे असे सात बक्षिसं घेतले त्या वर्षाचे.
दादा म्हणजे या वर्षात हे जे चार झालेत फायनल आणि ह्याच्या आपल्या सात झालेत.
ह्याचे चार, हा सात सात.
ह्याचं वैशिष्ट्य काय सांगाल, कुठल्या खांदी पळतोय नेमका आपला चेटूक?
हा डाव्या खांदी,
डाव्या खांदी भरपूर, म्हणजे दोन्ही खांदी पळतो पण डाव्या साईडने जास्त स्पीड आहे.
डाव्या खांदी दोन्ही साईड पलते. हा हा पळ एकदम जबरदस्त.
पब्लिकला कसं काय पळतो हा नेमका? आता ह्याचं वय काय म्हणला तुम्ही दादा?
चार वर्ष.
चार वर्ष. हे कधी किती वर्षापासून ह्याला तुम्ही पळवताय तरी?
हा नाही म्हटलं तर दोन वर्षापासून पळतोय.
दोन वर्षापासून पळतोय.
होय
आता कोकणात तसं म्हणाय गेलं तर साताराच्या म्हणजे पश्चिम महाराष्ट्रापेक्षा कमीच तिकडच्या साईडला गाड्या वगैरे पळल्या जातात.
होय बरोबर.
मग कसं काय यांचं ट्रेनिंग म्हणा, कसं काय त्यांचं तुम्ही आहार विहार वगैरे कसा असतो यांचं नेमका,
काय म्हणजे आपले नेहमीप्रमाणे चालवणं, एक पंधरा दिवसा महिन्याने फेरा काढणं, ह्याच प्रकारे.
आणि कसं काय यांचं काय तुम्ही आहार वगैरे कसा असतो यांचा नेमका?
आहार वगैरे म्हणजे आपले पेंट वगैरे असते, त्याच चालू असतं आपलं.
आता तुम्ही जसं सांगितलं की बिना ड्रायव्हरची गाडी पळती, आता आपल्याला माहिती आहे की बाबा ड्रायव्हर असतं तर ती गाडी सरळ जाणार, कुठं बाबा कुठला कासरा वाढायचा, कुठला ढिला सोडायचा, कुठला बैल बाहेर जातोय, हे ड्रायव्हर म्हणजे बघतो बारकाईनं आणि त्या बैलांना तशी सवय असते.
जाणार
पण ही तुमची बैल खालनं व्हिडिओ पण दाखवतो आम्ही, जसं खालनं सोडतो तशी गाडी तास वगैरे बदलत नाही, एकदम स्पीडनंच चालती.
एकदम हो स्पीडने आहे त्याच रेषेमध्ये.
कसं काय ही सवय वगैरे कशी काय ह्यांना तुम्ही लावली नेमकं, काय काय रहस्य काय नेमकं?
काय नाही, आपले जसं ड्रायव्हर बसल्यानंतर आपण जशी गाडी सोडतो तशीच आम्ही पाठीमागे आमचा ड्रायव्हर उभा राहतो आणि आवाज येतो, त्या आवाजावर ही गाडी पळत जाते.
हा पण दोन्ही शिस्तीतनं एकदम सरळ.
दोन्ही शिस्तीत एका ह्याच्याने.
तर मित्रांनो हा व्हिडिओ ह्या दादांकडे आहे तो पण आपण दाखवूया. एकदम शिस्तीत आणि जबरदस्त अशी गाडी पळते की म्हणजे सगळी शहाणी बैल आपण म्हणतो जशी पळतात आणि स्पीडनं, कारण का ज्यावेळेस बैलगाडीला स्पीड पाहिजे असतं त्यावेळेस ड्रायव्हरच्या चलाकीनं त्या गाडीला स्पीड बसतं, पण तसं यांच्या बाबतीत नाही, आपोआपच पळायला लागतात अशा प्रकारची बैल आहेत.
हो तसं बघेल तर हा स्पीडचा बादशाह आहे.
हा का या इकडे दादा, ह्याचं नाव काय म्हणला दादा आपण?
हा दादा लात मारेल, लात मारेल.
वादळ.
वादल.
तर मित्रांनो हा वादळ आहे. आता ह्याची जर आपण हाईट बघितली तर हाईट किती साधारण मला वाटते तीन साडेतीन फुटाचा असेल हा, तसं म्हणा गेलं तर.
हा
पण हा जबरदस्त पळतो असं दादांनी सांगितलं. दादा काय सांगाल याचं वैशिष्ट्य, नाव सांगा त्याचं पहिलं.
याचं नाव वादल आहे आणि हा वादलाप्रमाणेच पलतय.
नावाप्रमाणे जसं आपण म्हणतो वादळ तशाच प्रकारचं आहे बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं कोकणातलं वादळ आहे, जबरदस्त पळतो.
वादल.
आता त्याचे आपण शरीर बारकाईने बघितलं त्याचे पाय एकदम छोटे आहेत, त्याची म्हणजे एकदम बारीक बैल असा, जसं की आपण म्हणतो आपल्या इकडचं काय वर्षा दीड वर्षाचं वासरू असतं तशा प्रकारचं आहे. पण आता वय काय आहे त्याचं
याचं तीन वर्ष.
तीन वर्ष. आणि आतापर्यंत कुठं कुठं तो मान त्यानं मिळवलाय?
कोकणामध्ये याने दोन दोन तीन वर्षामध्ये धुमाकूलच घातलाय. हा, धुमाकूल.
धुमाकूळच.
अं, ह्याच्याबरोबर पण पळाला, सोन्याबरोबर पण पळालाय मोठ्या बैलाबरोबर.
तर आता या ह्या हा सोन्या आणि हा बैल ह्याच्यात भरपूर एकदम तफावत आहे, म्हणजे ह्याच्यापेक्षा हा डबलच म्हणावं आणि हाईटनं पण म्हणावं.
हो.
कसं काय हे जुळून येतं नेमकं हो गाडी वगैरे पळताना?
काय नाही, हा म्हणजे एक तसा प्रकारचा शिस्तीचा बैल आहे आणि स्वतः मालक जॅकी असल्यामुळं बैलाला आपला मालक पलवतोय ह्या विचाराने तो स्पीडनेच पलत जातोय.
हा हा सगळ्यात महत्वाची गोष्ट पण ही आहे की मालक स्वतः ह्यांचे ड्रायव्हर आहेत.
हा ड्रायव्हर आहे.
म्हणजे ड्रायव्हर म्हणजे त्यांना माहिती की बैला आपल्याला कसा पळतो, काय पळतो, कुठल्या खांदी कसा आहे आणि कुठं त्याला नेमकं स्पीड आहे.
हो हो.
आता कुठल्या खांदी आहे आपला हा बैल वादळ?
हा उजव्या खांदे.
उजव्या खांदी फुल स्पीड.
हो,
पब्लिकनं वगैरे कशी पळतात आपली दोन्ही बैल?
एक नंबर.
आता एक कोकण केसरी आपली हीच दोघं झाली, चेटूक आणि
हो, तिन्ही तिन्ही. हा एक कोकण केसरी आहे.
हा पण कोकण केसरी.
हो हो.
पण आता रिसेंटली झाली ती ही आपली बैल झालीत, ही दोघं झालीत.
ही ही बैल. हो,
कारण का यांच्याकडे पाहिलं की काहीतरी वेगळंच आपल्याला वाटतंय, आहे ना, बरोबर ना?
बरोबर बरोबर.
अट्रॅक्शन जे आपण म्हणतो वेगळंच काही ना काहीतरी बाकीच्या बैलांपेक्षा. काय सांगाल अजून आपल्या बैलाविषयी तरी अजून म्हणजे की आता इकडच्या कुठल्या बैलांबरोबर पाळण्याची तुमची इच्छा कुठली आहे?
आमची इच्छा एकच होती की ह्या हिंदकेसरी मैदानामध्ये येऊन आम्हाला बकासुराच्या गटामध्ये पळायचं होतं, की बैल आमचे लास्टला राहिले असते तरी चाललं असतं, पण तो आम्हाला आनंद घ्यायचा होता, पण तो वेल नाही आली.
हा हा
पण आनंद आहे आम्हाला की आम्ही आज मोठ्या मैदानामध्ये मोठ्या बैलांबरोबर आमची जोडी पळाली.
म्हणजे पेडगावचं मैदान हे जबरदस्त आहे, जवळजवळ हजार दीड हजार गाड्या, म्हणजे हजाराच्या तर वरच गाड्या आहेत. एवढ्या गाड्यांमध्ये पळणं खूप मोठी गोष्ट आहे, कारण का अख्ख्या महाराष्ट्रातली जी एक म्हणजे जबरदस्त जी बैल असते ती सगळी येतात आणि त्यामध्ये पळायची तुमची इच्छा होती ती पूर्ण झाली. आता बकासूर तर म्हणा गेलं तर आपण बैलगाडी शर्यत क्षेत्रातला तो टॉपचा बैल आहे, त्याच्या गटामध्ये पळावं ही दादांची इच्छा होती.
पूर्ण झाले.
म्हणजे तिथं कळेल की आपल्या बैलांचा कस कसा आहे आणि कशा प्रकारची गाडी पळेल, अशी त्यांची इच्छा आहे. दादा तुमची लवकरच ही इच्छा पूर्ण होईल हे आम्ही आशा करतो. आणि ही जी आपली दोन्ही बैल आहेत चेटूक आणि वादळ, हे असंच जसं कोकणात त्यांनी गाजवलंय तसंच पश्चिम महाराष्ट्र आणि अख्ख्या महाराष्ट्रात धुमाकूळ गाजवतील हे आम्ही आशा अपेक्षा करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि तुमचा किमती वेळ आम्हाला दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
धन्यवाद दादा.